यावर्षी ठेवली होती. यावर्षीसुद्धा आपल्याला मुस्लिम बांधवांनाच मदत केलेली आहे आणि या गावामध्ये शांतता ठेवण्याची जबाबदारी आमच्या गावातील सर्व नागरिकांची, हे आमचं परम कर्तव्य आहे. तुमची ड्युटी जरी असली पण आमचं कर्तव्य आहे. आम्ही जर गाव शांत ठेवू नाही ठेवू शकलो तर त्याला काही अर्थ नाही आहे. तर असा आमचा जो छोटा मोठा एक शांततेचा कार्यक्रम आहे आणि चांगला कार्यक्रम आहे. अप्पर साहेबाला अशी माझी विनंती राहील की बक्षीस वितरणाला आपण यावं आणि एस पी साहेब यावं अशी, कारण की आमचं मागच्या वर्षी थोडी नाराजी झाली होती.
येणार ना, आपलं बोलणं झालं ना एस पी साहेबांचं.
हा, बोलणं झालेलं आहे, एस पी साहेबांची येतो म्हणून मला कबूल केलेलं आहे. आणि हा जो भोकरदन पॅटर्न आहे हा जिल्ह्यात जर राबवता आला आमच्या आम्हाला त्याच्यापेक्षा जास्त आनंद होणार.
बरोबर, डीजे मुक्त झालं तर उलट चांगलंच आहे.
हो.
तुमच्यापेक्षा आम्हाला जास्त आनंद. सगळे लोक मिळून एवढा चांगला.
सर, हिंदी बोले चलेगा, हमको सबको समझती हिंदी अच्छी.
नाही, मैं मराठी बोल लेतो. तुम्ही सगळे लोक मिळून असा कार्यक्रम राबवला हे फार म्हणजे पोलीस डिपार्टमेंट आणि प्रशासनासाठी फार एक अ, चांगली गोष्ट आहे. आणि आत्ता सगळ्यांना माहीत आहे कसा माहोल चाललेला आहे. लोक असा चुनाव आल आहे समोर म्हणून सगळे ठिकाणी असं चाललेलं आहे की काहीतरी इश्यू हिंदू मुस्लिमचे झाले पाहिजे. तरीसुद्धा हा भोकरदनमध्ये असा कार्यक्रम तुम्ही करत आहे. जाधव साहेब आहे, पठाण साहेब आहे, व्यापारी संघटनाचे लोक आहे, सगळे लोक मिळून असा कार्यक्रम करत आहे. आणि मला वाटते हे मॅक्सिमम ताणचा पिरियड असते पोलीससाठी आणि जर समाजने पुढाकार घेऊन असा एक अ, मी म्हणतो योजना केली आहे तर हे शंभर टक्के काही होणार नाही आणि हे पोलीस डिपार्टमेंटसाठी फार एक सोपा विषय होऊन जाते विसर्जन. आणि हे तो मला असं वाटत नाही होतं जिल्ह्यामध्ये कुठले हे कार्यक्रम आहे. आज थँकफुली मी आलो इकडे की माहीत झाला आणि माझी मी पु- पुढच्या वर्षी प्रयत्न करणार जिल्हा जिल्हा शांतता समितीच्या वतीने हे गोष्टी सगळे ठिकाणी अशी झाले पाहिजे. भोकरदन पॅटर्न जसं जाधव साहेबांनी म्हणाला तो पॅटर्न सगळे ठिकाणी जर इम्प्लिमेंट झाला तर शंभर टक्के गणपतीमध्ये काहीच कधीच होणार नाही. आणि शेवटी शांतता ठेवणे हे पोलीस जसं जाधव साहेबांनी म्हणाले की ड्युटी आहे, पर ॲक्च्युली त्याच्या मॅक्सिमम रिस्पॉन्सिबिलिटी जबाबदारी समाजवरती असते. जर समाजने पुढाकार घेतला तर त्यांचे सगळे विषय सॉर्ट सॉर्ट आउट होऊन जाते. आणि मुस्लिम समाजचे बरेच लोक आलेले आहे इकडे आणि ईद पण येणार आहे. आणि हे खूप चांगला पॅटर्न आहे भोकरदनचा, जिकडे दोघी समाज मिळून सगळे अ, सण त्योहार साजरा करत आहे. आणि माझेकडून तुम्हाला शुभेच्छा आणि शुभेच्छाचे जास्त thank you की तुम्ही असा कार्यक्रम इकडे करत आहोत. आणि शंभर टक्के मी प्रयत्न करणार की हे पूर्ण जिल्ह्यामध्ये हे असा इम्प्लिमेंट झाले पाहिजे. आणि याचा एक चांगला रिपोर्ट तुम्ही बनवून द्या. मी सगळ्या ठिकाणी जेवढे आपले मंडलचे लोक आहे आणि जे लोकल पोलीस स्टेशन स्तरावरची जे शांतता समिती आहे त्यांना आपण हे सर्क्युलेट करू. तुमच्याकडून पण अशी अपेक्षा आहे की असं केले पाहिजे. आणि हा सत्कार, माझे जे सत्कार केला त्याबद्दल so thank you so much. आणि असंच तुमचे सहकार्य भेटले पाहिजे अशी मी अपेक्षा.